नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. व्यास चालत होते. वनामागून वन, अरण्य, डोंगर, नद्या जे काय मध्ये येत होतं ते ओलांडत होते. कुठेही विसावा न घेता अत्यंत त्वरेनं पांडवांपर्यंत पोहोचण्याचा ते प्रयत्नांची पराकाष्ठा करीत होते. काळाची गती आणि मानवाला प्राप्त झालेलं विस्मरणाचं वरदान याच्यामुळे मानवी जीवन खूप सुसह्य झालं आहे. पाचही पांडव आपल्या पत्नीसह एवढ्या कष्टानं प्राप्त झालेल्या आणि पराक्रमानं भरभराटीला आणलेल्या राज्यातल्या सर्व सुखोपभोगांवर पाणी सोडून वल्कल धारण करून कंटकाकीर्ण आयुष्य कंठत होते. ते केवळ मानवाला मिळालेल्या विस्मरणाच्या वरदानामुळे. काळ पुढे सरकतोय तसे तना मनावर झालेले घाव पण भरून यायला सुरुवात होते. दुःखाची तीव्रता जशी कमी होते तसं त्या घावांचं कारण विस्मरणात जायला लागतं. पण काही काही घाव विस्मरणात जात नसतात, तर ते काही जाऊ द्यायचे नसतात. युधिष्ठिराखेरीज अन्य पांडवांचा हाच प्रयास होता की काहीही झालं तरी कौरवांनी केलेल्या अन्याय आणि अत्याचाराचं घावाचं दुःख कमी होऊ द्यायचं नाही, ताजं ठेवायचं सतत त्रयोदश संवत्सरापर्यंत, जेणेकरून त्याचा प्रतिशोध घेण्याची कामना किंचितही कमी होणार नाही. आणि त्यामुळे जेव्हा शक्य होईल तेव्हा ते युधिष्ठिराशी याच विषयावर संभाषण करीत असत. उद्देशानं हेच, त्यांच्या मनात दुर्योधनादिकांना क्षमा करण्याचा विचारही येऊ नये. आजही भीमाचा हाच वाद सुरू होता. त्याचं म्हणणं असं होतं की असं शांतपणे वनात बसून राहणं आपल्या पराक्रमाला शोभणार नाही. आपण आपल्या सहाय्यार्थ येऊ शकणाऱ्या राजांच्या साह्यानं हस्तिनापुरावर आक्रमण करून आपलं राज्य प्राप्त केलं पाहिजे. क्रोधित होऊ नकोस वृकोदरा, युधिष्ठिर समजावणीच्या सुरात म्हणाला. असा उतावळा निर्णय घेऊन कसं चालेल? आपण वचनानं बद्ध आहोत. नियमानं त्रयोदश संवत्सर हा प्रतिज्ञेनुसार स्वीकारलेला वनवास आपणाला भोगावाच लागणार. त्रयोदश संवत्सर ज्याची प्रतीक्षा करायची तो काळ आपलं आयुष्य क्षीण करून आपल्या मृत्यूजवळ पोचवेल. तसाही मानवाचा मृत्यू नेहमी त्याच्या शरीरात वास्तव्य करतो आणि म्हणून त्यानं आपल्याला गाठण्यापूर्वी आपण राज्यप्राप्तीसाठी प्रयत्न केलाच पाहिजे, भीम म्हणाला. शिवाय अज्ञातवासाच्या काळात आपण स्वतःला कसं लपवणार? पराक्रमी अर्जुन, नकुल, सहदेव, राजकुमारी द्रौपदी सगळेच प्रसिद्ध आहेत आणि ते लपून राहू शकणार नाही. त्यामुळे आपली अज्ञातचर्या शक्य दिसत नाही. शिवाय केवळ दुर्योधनाचेच नव्हे तर आपण ज्यांना दिग्विजयात जिंकून क्लेश दिलेत, ज्यांना आपलं वर्चस्व आपल्या बलानं प्रभावानं मान्य करावं लागलंय, ते राजेसुद्धा आपले हेर पाठवून आपल्याला शोधायचा प्रयास करतील. त्यापेक्षा आधीच विचार कर. विद्वान लोकांचं असं म्हणणं आहे की मास हा संवत्सराचा प्रतिनिधी आहे. ज्याप्रमाणे यज्ञात सोमवल्ली उपलब्ध नसल्याने तिच्या स्थानी पुतळी प्रयोगात आणल्या जाते, ज्याप्रमाणे विद्वानांच्या या मताचा स्वीकार करून आपण त्रयोदश मासात सिद्धता करून आपलं राज्य परत मिळवू. भीमाच्या या म्हणण्यावर युधिष्ठिरानं त्याला धर्माची सूक्ष्मगती देऊन कथन करून समजूत घालण्याचा प्रयत्न केला. शिवाय एक महत्त्वाचा धोका त्यानं भीमाच्या समक्ष उपस्थित केला. तो म्हणाला, तू म्हणतोस तसं स्वतःच्या सामर्थ्यावर, बळावर चंचलपणे युद्धाला आरंभ करणं योग्य होणार नाही. भूरिश्रवा, जलसंध, महारथी भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण, अश्वत्थामा, नेहमीच आततायी असलेले दुर्योधनादी धृतराष्ट्रपुत्र हे सगळे अस्त्रविद्येचे जाणकार आहेत. ज्या राजांना, भूमिपालांना आपण मांडलिक केले त्यांना सर्वांना कौरव पक्षात सामील करून कौरवांविषयी त्यांचं प्रेम निर्माण झालं आहे. त्यांचे राजकोष पूर्ण भरले आहेत, सैन्यशक्तीनं संपन्न आहेत. पितामह भीष्म, आचार्य द्रोण, महात्मा कृपाचार्य यांचं आंतरिक प्रेम आपल्यासाठी असलं तरी ते हस्तिनापूरच्या सिंहासनाशी कर्तव्यानं बद्ध आहेत. त्यामुळे ते दुर्योधनाच्या बाजूनं प्राणत्यागही करतील. ते दिव्य अस्त्रांचे जाणकार असून धर्मपरायण आहेत. इंद्रासह सर्व देवता त्यांचा पराभव करू शकणार नाहीत. शिवाय महारथी कर्ण सर्व अस्त्रांचा ज्ञाता असून अजिंक्य आहे. ह्या सर्वांच्या विचारानं मला रात्र रात्र निद्रा येत नाही. युधिष्ठिराचं वक्तव्य ऐकून भीम अत्यंत उदास आणि शोकाकुल झाला. त्याला काही बोलायची इच्छाच होईना. असे हे दोघे बंधू अशा प्रकारे एकमेकांशी विचारविमर्श करत असताना महायोगी सत्यवती नंदन व्यास तिथे आले. पांडवांनी उठून स्वागत केलं, यथोचित पूजन केलं. व्यास म्हणाले, हे नरश्रेष्ठ युधिष्ठिरा, मी ध्यानानं तुझ्या मनातला भाव जाणून इथे आलोय. भीष्म, दो द्रोण, कृपाचार्य, अश्वत्थामा, कर्ण, दुर्योधन, दुःशासन यांचं जे भय तुझ्या मनात उत्पन्न झालंय ते मी शास्त्रीय उपायाने नष्ट करीन. मी सांगेन तो उपाय धैर्यानं आणि प्रयत्नपूर्वक त्याचं अनुष्ठान कर. तात्काळ चिंतामुक्त हो. व्यासांचं बोलणं ऐकून दोघाही बंधूंना धीर आला. त्यानंतर व्यास युधिष्ठिराला एकांतात घेऊन गेले आणि म्हणाले, तुझ्या कल्याणाचा काळ निकट आलाय, ज्यामुळे धनुर्धारी अर्जुन युद्धात शत्रूंना पराभूत करेल अशी मूर्तिमंत सिद्धी असलेली प्रतिस्मृती नामक विद्या मी तुला आज प्रदान करतो. तू माझा प्रिय आहेस आणि म्हणून तुला मी या विद्येचा उपदेश करतोय. ही विद्या तू अर्जुनाला प्रदान कर. तो काही दिवसातच दिव्य अस्त्रांच्या प्राप्तीसाठी देवराज इंद्र, रुद्र, वरुण, कुबेर आणि यम ह्यांच्याकडे जाईल. या विद्येच्या साह्यानं सर्व अस्त्र प्राप्त करून घेईल. त्याला ह्या विद्येमुळे देवतांना प्रत्यक्ष बघण्याचं सामर्थ्य प्राप्त होईल. आता तू निवासासाठी या वनातून दुसऱ्या कुठल्या तरी वनात जा. एकाच स्थानी अधिक काळ राहणं योग्य नव्हे. तिथे असलेल्या भीमाला जितकं अधिक समजावणं शक्य आहे तितकं समजावून युधिष्ठिराला अत्युत्तम अशा प्रतिस्मृती विद्येचा उपदेश करून सर्व पांडवांची भेट घेऊन त्यांना धीर देऊन व्यास तिथून निघाले.
ते गेले तरी त्यांच्या येण्यानं पांडवांच्या मनात उत्पन्न झालेल्या उत्साहाचा परिमळ मात्र रेंगाळत राहिला बकुलगंधासारखा. मंद चंदन गंध जाणवला. मला माझ्या अस्तित्वाचं भान आलं. मी डोळे उघडले. आसपास सगळं अपरिचित होतं. कुठे होते मी? उभी होते, बसले होते की भुईवर पडले होते? मला काहीच जाणवत नव्हतं. फक्त मी बघू शकत होते, ऐकू शकत होते आणि बोलूही शकत होते. अर्थात सगळं शब्दाविना. मनातल्या मनात शब्द तरी काय, पंचेंद्रियांनी ग्रहण करण्याजोगं आणि जे अव्यक्ताला व्यक्त करू पाहताय, कसे उत्पन्न असतील हे शब्द? प्रकाश, गमन, स्पर्श, शीतोष्ण, वेग, बलप्रयोग अत्यंत थोड्या प्रमाणात असलेले प्राथमिक भाव निवेदन करण्यासाठी सुरुवातीला उपयोगात आणले असतील. पुढे जसजशी भाषेची प्रगती होत गेली तसतशी क्रमाक्रमानं भावांची विविधता, निश्चितता वाढीला लागली. त्यातून अस्पष्टतेतून निश्चित असं निश्चलत्व, भौतिक अंशातून मानसिक अंशामध्ये, व्यक्तातून अव्यक्त अशा पद्धतीनं भाषेची वृद्धी झाली. आणि म्हणजे ते अव्यक्त आहे ते व्यक्त करतं आणि त्यासाठी प्रथम व्यक्ताचा आधार घ्यावा लागतो. हे असं चक्र आहे. आणि त्यामुळे दुहेरी प्राणायाम करण्यापेक्षा अव्यक्ताच्या ठिकाणी होऊन मी बोलते व्यासांशी आणि काळाशी. बाप रे, केवढं कठीण आणि काहीतरी समजलंय मला. कसंही असलं तरी जे समजलंय ते व्यवस्थित समजलंय. कितीतरी दिवसांनी काळाचा ध्वनी निनादला. मला खूप आनंद झाला. प्रणाम महात्मन. मी वाकून नमस्कार केला. कोणापुढे वाकले मी? तेच अव्यक्त आणि व्यक्त. उत्तम विचार. काळानं मला शाबासकी दिली. उत्तम आहे तुझ्या विचारांची दिशा. तुला एका गोष्टीचं मात्र विस्मरण झालेलं दिसतंय. कशाचं? मी गोंधळून विचारलं. तुम्हा मानवांचं हेच असतं. एखादी गोष्ट विकसित करता करता एका विशिष्ट उदात्त हेतूनं, पण ते परिणत होतं मात्र भलत्याच रूपात. म्हणजे? माझा आणखीनच गोंधळ. म्हणजे मनातल्या अव्यक्त भावना व्यक्त करण्यासाठी भाषा विकसित केली म्हणताना अव्यक्त भावना व्यक्त होऊ न देण्यासाठी तिचा अधिकाधिक प्रयोग करू लागलात. तुमचे शब्द एक बोलतात, मुखावरचे नेत्रातले भाव मात्र वेगळंच सांगत असतात. काळाची पुन्हा एक चपराक मला बसली. खरंय, असंच झालं शाब्दिक भाषेचं. धृतराष्ट्राची आणि पांडवांबद्दल वेळोवेळी व्यक्त होणारी कळकळ अशीच आहे. म्हणूनच आम्ही तुझ्याशी शब्दांच्या माध्यमातून बोलत नाही. जे विचार तुझ्या मनात उत्पन्न होतात ते मला कळतात. ह्यालाच परावाणी म्हणतात, बरोबर ना? होय, ज्या स्थानी प्रथम शुद्ध भाव निर्माण होतात ते स्थान परावाणीच असतं. अगदी आत, हृदयाच्या आत, खाली नाभीजवळ. त्यानंतर ते भाव जिथे परिवर्तित होतात ती पश्यंती, आणि विचारांसाठी चतुरपणे शब्दांची जुळवाजुळव करून जिथे उच्चारून बघते ती मध्यमा.
आणि इथे शब्द असतात पण मनातल्या मनात उच्चारले जातात, बाहेर ऐकू जात नाही. तिथे हेच बोलायचं असं ठरवलं जातं. मुखाच्या साह्यानं दुसऱ्याला ऐकू जाईल असं कथन करणं म्हणजे वैखरी आणि वाणी चतुर्थ क्रमांकावर असते ती. तिथवरच्या प्रवासात वेगवेगळ्या भावांची सरमिसळ झाली की प्रथम मनात येतो तो शब्दभाव, तसा तो दुसऱ्याला ऐकवला जात नाही. महात्मन, किती उत्तम कथन केलं. एका निष्णात गुरुवत. काळासारखा दुसरा गुरु नाही, त्याचा प्रत्यय मला आला आज. तुम्हा लोकांसाठी मी आहे तरी कोण? कधी म्हणता काळासारखा निष्ठुर कोणी नाही, कधी म्हणता त्याच्यासारखा धन्वंतरी कोणी नाही, कधी म्हणता गुरु कोणी नाही, कधी म्हणता न्यायाधीश कोणी नाही. काळच ठरवेल काय बरोबर ते काय, काळच देईल त्याचं उत्तर. नेमकं काय चालतं तुमच्या मानवांचं हे मलाही आकलन होणार नाही बहुतेक. तसं नव्हे, मानव अनुभवावरनं सगळं ठरवत जातो. मग ते कधी त्याचे स्वतःचे असतात तर कधी दुसऱ्या कोणाचे. जसजसे संकलित होत जातात, खुणगाठ बांधून त्यांच्यावरनं विधानं केली जातात, ज्ञान संचित होत जातं. आपला ज्या ज्या लोकांचा जसा जसा अनुभव येतो तसतसे निष्कर्ष काढून विधानं केली जातात. आपली रूपं अनेक आहेत आणि आपल्यासारखे आपणच अनेकांना सारखे भासतात. होय, एकंदरीत द्वैपायनाच्या सहवासात राहून आपण दोघंही लवकरच प्रवचनकार होऊ असं मला वाटायला लागलं. काळ म्हणाला. मला मनापासून हसू आलं. जणू काही एकमेकांचे आप्त आहोत. ते तर आहोतच, काळानं म्हटलं. काय आप्त? सर्वाधिक निकटचा आप्त. काळ म्हणाला. आपण आप्त आहोत का असा विचार आला ना? त्याचं उत्तर दिलं, काळ हा सर्व सजीव निर्जीव सृष्टीचा आप्त आहे, कारण सृष्टीची निर्मिती काळसापेक्ष झाली आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.